शंभूराजे, जय विवेकानंद, जय सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली. ज्या महात्म्यानं संपूर्ण जीवन हे निर्मळ ठेवून अविरत सेवेचं व्रत अंगीकारलं, ते असं म्हणाले सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली की मी माझ्याकरिता कुठे काय केले, सर्व हे चालले सर्वांसाठी, करून करून थकून या जातो, तिथेच पडतो रात्रभर, सेवेसाठी तर समर्पित झालो, केव्हाच संपलो व्यक्तिगत, शुकदास म्हणे अंग कपड्यात, भाकर पोटात असो नसो. बांधवांनो, सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली हा असा महात्मा आहे की ज्या महात्म्यामध्ये वेदांताचे शास्त्राचे सगळे गुण आहे, श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ दयाळू सगळ्या गुणांनी युक्त. हे पाठीमागे जे भव्यदिव्य आपण मंदिर पाहताय, आता काल परवा या मंदिराची रामनवमीला मूर्ती प्राण प्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा संपन्न झालाय. आणि हा भव्यदिव्य मंडप सुद्धा बघा, हा मंडप आता नुकताच कार्यक्रम आमचा संपलेला आहे. आणि स्वामी शुकदास माऊलींच्या आशीर्वादानं पुनीत झालेले जे भाविक सद्भक्त आहेत ते भरल्या अंतःकरणानं इथं मंदिराच्या जवळ येतात आणि जुन्या आठवणी सांगतात. तसे एक आमच्या सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊलींच्या सानिध्यामध्ये असलेले किंबहुना ज्या माऊलीच्या हातानं नागपूरला रुग्णसेवा असताना हे आमच्या आदरणीय सिंधुताई धाडकर आणि हे आमचे दना धाडकर साहेब, त्यांना श्री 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 एक हजार आठ डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांना असं म्हणायचे की आम्ही त्यांना दत्ता पाच म्हणतो. मी सुद्धा स्टेजवरून त्यांचं फार विशेष या शब्दामध्ये कौतुक करत असतो. तर या माऊलीच्या हातचा प्रसाद आमच्या स्वामी शुकदास माऊलींनी घेतला. आदरणीय धाडकर साहेब जे आहेत अनेक वर्ष आश्रमाचे सचिव होते, उपाध्यक्ष होते, स्वामी शुकदास माऊलींचे अंतरंगी भक्त आहेत आणि एवढा अनुभवांचा ठेवा आहे शुकदास माऊलींचा आमच्या धाडकर साहेबांजवळ. आमचे डोळस बाबा आहेत, हे चालू शकत नव्हते, पण हे आता इथं उभे आहेत आपल्या पाठीमागे. स्वामी शुकदास माऊलींची देणगी. हे आमचे एकनाथराव आव्हाळे आहेत, त्यांचे वडील जे आहेत नारायणरावजी, ते सुद्धा स्वामी शुकदास माऊलींचे अंतरंगी भक्त आहेत. हा, इकडे हे सुद्धा आमचे महाराज लोक, हे आमचे भाऊजी आलेत, आमचे तेजराव भाऊजी, रुईखेड मायंबा या ठिकाणचं व्यवस्थापन ते पाहतात. स्वामी शुकदास माऊलींचे मामभाऊ आहेत ते. आणि इथं बाजूला जे आपण पाहताय आमच्या डॉक्टर सरिताताई पट्टणशेट्टी, जत सांगली, एक अतिशय चांगल्या प्रकारची यशस्वी डॉक्टर आहे ताई. तिचे मिस्टरही डॉक्टर आहेत, भाऊही डॉक्टर आहे आणि आमच्या धाडकर साहेबांची ती कन्या आमची भगिनी आहे. त्यामुळे यांची मुलंसुद्धा उच्च विद्या विभूषित आहेत. आणि ताईनं म्हणजे ज्यांना स्वामी शुकदास माऊलींवर पी एच डी करायची असेल, काही विशेष काही सूक्ष्म लिखाण करायचं असेल तर ताईंचा जो ग्रंथ आहे संत धन्वंतरी स्वामी शुकदास माऊलींवरचा, इतके बारकावे आणि इतका अभ्यासपूर्व पूर्ण तो ग्रंथ आहे. तर हे कुटुंब एवढं गोड आहे, यांचं हृदय भरून आलेलं आहे. ते अगदी भरल्या अंतःकरणानं डोळे भरून या ठिकाणी येऊन स्वामी शुकदास माऊलींच्या सगळ्या आठवणी काढतात. आणि मला आता भेटले, मी लगेच माझ्या गाडीतून उतरलो आणि लगेच त्यांच्या जवळ आलो. हे आमच्या मी आणि स्वामी शुकदास माऊली यांना शक्ती म्हणायची आणि हे शिव शिवशक्ती बरं का. आणि जीवन विकास योजना असा एक शब्द होता. मी एका भाषणामध्ये स्वामी शुकदास माऊलींच्या समोर म्हणजे जीवन विकास हे एक मासिक होतं रामकृष्ण मठाचं, पण शुकदास माऊली असं म्हणायचे की धाडकर साहेब तुमचे मुलं म्हणजे एक जीवन, दुसरा विकास आणि ही मुलगी म्हणजे योजना, म्हणजे हे फारच चांगलं आहे असं स्वामी शुकदास माऊली बोलायची. बांधवांनो, सुप्रसिद्ध रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांची रामकथा संपन्न झाली. हरिचैतन्यानंद स्वामींच्या हस्ते कलशारोहण मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला आणि बऱ्याच विशेषांकाचं या ठिकाणी प्रकाशन झालं. आमच्या वनिताताई सांबपुरी आमची भगिनी फार चांगलं एक ग्रंथ लिहिला आहे, गाथा स्वामी शुकदास माऊलींची. त्यामध्ये काही अभंग आहेत, काही कविता आहेत. त्यानंतर एक स्मरणिका काढली, आमचे पंढरीनाथ शेळके आहेत प्राचार्य आणि आमचे राजाभाऊ दवणे आहेत. त्यानंतर आमचा एक तो शिक्षक आहे आमचा लेखक
भगवानजी रायतकर, भगवानजी रायतकर.
भगवान राईतकर, त्यांना सुद्धा एक फार सुंदर असं स्वामी शुकदास माऊलींवर एक ग्रंथ लिहिला आहे, अनुभूती निरूपण नावाचा.
अनुभूती निरूपण.
तर अनेक ग्रंथ आमचे घोंगडे गुरुजी आहेत, त्यांनी स्वामी शुकदास महाराज जीवन सरिता नावाचा दोन खंडामध्ये ग्रंथ लिहिलेत. तर बांधवांनो, आता काय महाराजांचं स्वामी शुकदास माऊलीचं वर्णन करावं करावं तेवढं थोडं आहे. आपण विवेकानंद आश्रम लाईव्हद्वारे हे सगळं बघता आहात. आमचा पत्रकार संतोष बापू थोराते आणि आमची सुरभी फार चांगल्या पद्धतीनं हे चित्रीकरण करतायत. तर मी आमच्या सरिताताईंना या निमित्तानं असा एक प्रश्न विचारू इच्छितो की ताई, आपण जो ग्रंथ लिहिला आहे शुकदास माऊलीचे अनुभव आपण संकलित केले आणि आता हे सगळं मंदिर प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण झालंय, आपल्या काय भावना आहेत या निमित्तानं त्या आमच्या सगळ्या भाविकांना सांगा.
अ, पहिले तर मंदिर अतिशय सुंदर झालं आहे, म्हणजे ज्याला वर्णन करायला शब्द कमी पडतील, म्हणजे नावापुरतं नाही पण खरोखर झालं आहे.
अच्छा. हा
कारण महाराजांना जेवढं आम्ही जवळून बघितलं तर त्यांना परफेक्शन म्हणजे कुठल्याही गोष्टीत चूक आवडत नव्हती.
हा हा
साधं घड्याळ जरी त्यांच्या रूममधलं थोडं तिरपं दिसलं तर ते म्हणायचे पहिले ते स्टूलवर चढून की ते सरळ करा.
<laughs>
ए सी बसवताना तो थोडा तिरपा झाला तरी साधी आपल्या स्टेजवर प्रवचनाच्या वेळेस खुर्ची जर मधोमध नसेल तर ते उठायचे आणि म्हणायचे ते बरोबर सेंटरला घ्या.
हा
तर कुठेही त्यांना परफेक्शन आवडायचं, म्हणजे क्वालिटी ही आपली दर्जेदार असली पाहिजे.
हा
कारण ते स्वामी विवेकानंदांना गुरु मानायचे आणि स्वामी विवेकानंदांना पण दर्जा हा कुठल्याही गोष्टीचा उत्तम, दर्जामध्ये तडजोड नको, आणि त्याच्यामुळे ते दर्जेदार मंदिर झालेलं आहे.
हम्म
शिल्प जे आहे त्याच्यावरचं अतिशय उत्तम आहे आणि मार्बल हे एक डिव्हाइन इंग्रजीमध्ये शब्द आहे, म्हणजे दैवी वाटतं.
कुठल्याही फरशा आपण वापरल्या भारी भारी तरी मार्बल जेव्हा वापरलं जातं ना, तर त्याच्यामध्ये कुठेतरी एक दैविकता जाणवते. कारण पांढरा रंग असतो, पांढरा रंग हा पावित्र्याचा, शुभ्रतेचा आणि निर्दोषपणाचा, म्हणजे त्याच्यामध्ये काही दोष नाही.
बरोबर आहे.
तर ते बघितल्या बघितल्या तिथे पाय ठेवल्या ठेवल्या असं खूप पवित्र भावना आपल्यातल्या अजून उचंबळून येतात.
हा
आणि गाभारा सुद्धा उत्तम झालाय.
हा
त्याच्यामधलं ते झुंबर आणि त्याच्यामध्ये ऑडिओ सिस्टीम जी केली की दर्शन घेताना गाणं कुठून सुरू होतं कळत नाही.
हा हा
आणि महाराजांचा जो आवडता अभंग किंवा गाणं होतं की ब्रह्मरूपा रे ब्रह्मरूपा, महाराजांची जी आरती आहे त्याच्यामधलं त्यांनी जे शेवटचं आहे ते मला खूप लोकांना सांगावंसं वाटतं की महाराज कोणत्या देवाची पूजा करायची, तर माझ्याच मी करीतो आरतीला.
हा.
प्रत्येकाच्या मध्ये असलेलं जे ब्रह्मस्वरूप आहे, आरती करू ब्रह्मरूपाला. कुठल्याही देव देवता याचे कुठलेही ते.